है ठान लिया हमने, सूरज सा जलना है, सपनों को दो परवाज़ अगर उड़ने की तमन्ना है। है ठान लिया हमने, सूरज सा जलना है, सपनों को दो परवाज़ अगर उड़ने की तमन्ना है।
या शाळेमध्ये एकूण अठराशे पस्तीस विद्यार्थी आहेत आणि आदरणीय आमदार, महाराष्ट्राचे परिवहन मंत्री प्रतापजी सरनाईक साहेब यांच्या माध्यमातून दरवर्षी या विद्यार्थ्यांसाठी वह्यांचं वाटप असेल, उठणं आणि दिवाळीचं पंत्यांचं वाटप असेल, जे काही आपले हिंदू सण असतात, त्या हिंदू सणांना खूप सुंदररित्या साजरं करण्यासाठी या गोरगरीब मुलांसाठी नेहमी सरनाईक साहेब भेटवस्तू पाठवतात. त्याच भेटवस्तू वह्यांच्या रूपात आम्ही आज इथे घेऊन आलेलो आहोत आणि या भेटवस्तू जवळजवळ अठराशे पस्तीस विद्यार्थ्यांना आम्ही आज देत आहोत.
नाही, नक्कीच दिवाळीच्या निमित्त सरनाईक लोकांच्या घरापर्यंत पोहोचत आहेत, उठणं, कॅलेंडर सगळ्या गोष्टी पडतात, पण शाळकरी मुलांसाठी ही दिवाळी निमित्त वह्यांचं वाटप करण्यात आलं, कारण दिवाळीचा गृहपाठ असतो, तर त्याबद्दल आपण काय सांगाल?
हीच कल्पना सरनाईक साहेबांच्या मनात. सरनाईक साहेब बोलता बोलता एकदा बोलले की नेहमी दिवाळी आली किंवा पाढे असतील, शुद्धलेखन असेल, काही निबंध असतील किंवा सामाईच्या प्रश्नपत्रिका सोडून आणणं हा एक परंपरेचा जो भाग विद्यार्थ्यांच्या आयुष्यामध्ये असतो, तर त्यासाठी ते दिवाळीत नवीन विक वह्या विकत घेतात, कारण त्यांना ते प्रोजेक्ट सबमिट करायचं असतं. तर चला हा एक खर्च कुठेतरी आपण आपल्याकडे घेऊया आणि शिवसेनेच्या माध्यमातून एक सहभाग, एक मदत, एक सहकार्य या गोरगरीब मुलांना आपण करूया, हा मानस ठेवून आदरणीय आमदारांनी आज या दिवाळीच्या शुभमुहूर्तावरती यांना वह्यांचं वाटप केलेलं आहे.
नाही, नक्कीच बाळासाहेब ठाकरेंच्या शिकवणीवरती, तुमच्या पक्षावरती नेहमी निष्ठेवरती प्रश्नचिन्ह निर्माण होतो, पण काल प्रताप सरनाईक यांनी पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे कलादालनाचा पाहणी दौरा केलेला आहे. भूतो ना भविष्य असं मोठं भव्य दिव्य कलादालन महाराष्ट्रामध्ये म्हणजे महाराष्ट्रात किंबहुना मीरा भाईंदर शहरामध्ये बनतं, तर आपण काय बोलतो?
बघा, बाळासाहेब ठाकरे कला दालन, श्रीमंत बाळासाहेब ठाकरे कला दालन म्हणजे आमच्या सर्वांचं अस्तित्व. आज अनेक राजकीय पक्ष, तुम्ही उल्लेख केल्याप्रमाणे हा विषय आमचा, तुम्ही जर प्रश्न विचारला मग त्याचं उत्तर देतो तुम्हाला मी. अनेक राजकीय पक्ष आदरणीय सरनाईक साहेब, आदरणीय शिंदे साहेब यांच्या हिंदुत्वावर आणि यांच्या बाळासाहेबांच्या विचारांवरती प्रश्न निर्माण करत जातात. त्यांना त्यांचं राजकारण करायला आवडतं. अहो, पण ज्या व्यक्तीने अनेक वर्षापासून मोठा निधी आणून बाळासाहेबांचे विचार, बाळासाहेबांचा त्यावेळेचे वापरलेलं सर्व साहित्य, तो इतिहास हा पुढच्या पिढीसाठी जिवंत राहावा म्हणून इतकं सुंदर असं बाळासाहेब ठाकरे कलादालन उभं केलं आणि या सतरा नोव्हेंबरला त्याचं उद्घाटन मोठ्या रूपामध्ये होणार आहे. काल ते तुम्ही पाहिलं, आम्ही ते पाहिलं, अतिशय सुंदर नेत्रदीपक असं सुंदरसं ते वास्तू त्या ठिकाणी उभी केलेली आहे. त्यामध्ये तुम्ही युपीएससी, एम एस सी विद्यार्थ्यांसाठी असलेलं तुम्ही शिक्षणाचं एक कलादालन म्हणा, ऑडिटोरियम म्हणा, आधुनिक तंत्रज्ञानाच्या सगळ्या वस्तू आणि सुविधा वापरून केलेलं सुंदरसं ते उपहारगृह म्हणा, म्हणजे अतिशय सुंदर असं, ना भूतो ना भविष्य असं इतकं सुंदर वास्तू अखंड महाराष्ट्रात पहिल्यांदा आम्हा मीरा भाईंदरकरांच्या पदरात आमच्या मीरा भाईंदर शहराच्या वास्तूत ते लाभत आहे, हा आमच्यासाठी गर्वाचा भाग आहे. आणि त्यासाठी प्रताप सरनाईकांचं जितकं आम्ही कौतुक करावं, जितकं आम्ही त्यांचं वंदन करावं, इतकं कमी आहे. राहिला विषय मराठी भाषेवरती अनेकदा त्यांच्यावरती आशोरे आणि ताशेरे ओरडले गेले. अहो, मराठी भाषा तुम्ही फक्त बोलता, राजकारण करता, मीडिया समोर येता, जे जे तुम्हाला वाटतं तुम्ही त्याच्यावरती बोटं उचलता. अहो, पण त्याच व्यक्तीने आदरणीय परिवहन मंत्री प्रताप सरनाईक साहेबांनी महाराष्ट्रामध्ये पहिला मीरा भाईंदर महानगरपालिकेमध्ये, म्हणजे पहिली महापालिका महाराष्ट्राची ज्याच्यावरती पत्रव्यवहार हा मराठीतूनच झाला पाहिजे असा कायद्याच्या अंमलबजावणी काल केलेली आहे. त्याला म्हणतात मराठीवरचं खरं प्रेम. नुसतं बोलणं, मीडियासमोर राजकारण करणं यापेक्षा माझी भाषा, माझ्या भाषेचं संवर्धन, माझ्या भाषेचं जतन हे मला कसं करता येईल याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आमदार प्रताप सरनाईक साहेब.
जेव्हापासून प्रताप सरनाईक साहेब या मीरा भाईंदरला आमदार म्हणून लावले तेव्हापासून त्यांचा एकच उद्देश राहिलेला आहे, या शहराला मी काय देऊ शकतो विकासाच्या माध्यमातून. आता सचिन सरांनी उल्लेख केला, हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे कलादालन भूतो न भविष्यती. हे जेव्हा कलादालनाची संकल्पना साहेबांनी मांडली तेव्हा लोक टीका टिप्पणी करत, याच्यासाठी निधी कुठून येणार? एकशे वीस कोटीचा निधी म्हणजे या शहराला फक्त कलादालनासाठी साहेबांनी आणली आणि त्याच्यासोबत टोटल तीन हजाराचा निधी या शहराला विकास कामासाठी आणले. म्हणजे प्रताप सरनाईक साहेबांचे एकच धोरण आहे, विकास, विकास म्हणजे विकास. न कोणाच्या तुम्ही बघा, ना टीडीआरचं लफडा, ना जमिनीचं लफडा, ह्या सगळे कुठल्याही लफड्यामध्ये सरनाईक साहेबांचं नाव नसतो. हे बघा, लहान लहान मुलांसाठी वह्या द्यायलाच पाहिजे, गोरगरीब गरजू लोकांना शिधा वाटप केली पाहिजे. या उद्देशाने ते दिवाळीच्या सणामध्ये बघा एवढी मोठ्या हजारोची संख्यामध्ये मुलं या ठिकाणी उपस्थित आहेत. उद्यापासून शिधा वाटपाचे कार्यक्रम सुरू होणार आहे. म्हणजे दिवाळीच्या सणा नाही, मला असं म्हणायचं की तीनशे पासष्ट दिवस काय ना काय द्यायचे, दिवाळी लोकांना व्हावा, या उद्देश सरनाईक साहेबांच्या मनामध्ये नेहमी आहे.
पहिलं नाट्यगृह, नंतर कोर्ट, नंतर कला दालन आणि दुसरी गोष्ट पूरग्रस्तांच्या विभागामध्येही जे राजकारण चालू होतं, राजकारण न करता मदतीसाठी धावणारा असा पालकमंत्री आणि पालकमंत्री कसा असावा याचं उत्तम उदाहरण म्हणजे प्रताप सरनाईक यांनी दिलेलं आहे. त्याबद्दल आपण काय सांगाल?
आज तुम्हाला खरंच सांगण्यास एक अभिमान वाटतो की ज्या नेतृत्वाच्या ज्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो, एक अभिमानाची गोष्ट आहे की साहेबांनी हमेशा या मीरा भाईंदर शहरासाठी असो किंवा इतर राहणाऱ्या लोकांसाठी असो, काहीतरी वेगळं करण्याची संकल्पना त्यांची असते आणि काहीतरी मी काय करू शकतो, किती चांगलं करू शकतो, ठाण्याला काय आहे ते मीरा भाईंदरला काय नाही, जे म्हणजे ठाण्याला जे जे ठाण्याला आलं ते मीरा भाईंदरला कसं मिळेल, म्हणजे किंबहुना त्या ठाण्यापेक्षा सुद्धा मीरा भाईंदर शहर कसं सुसज्ज होईल याचं एक ज्वलंत उदाहरण म्हणजे तुम्ही काल जे दौरा केला आपला बाळा स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे कलादालन, खरोखरच एक अभिमानाची गोष्ट आहे. आज सांगताना एक खूप गर्व वाटतो की साहेबांनी आज म्हणजे आपल्या धाराशिवला जो पूर पूर झाला, मोठा पूर पूरग्रस्त हानी झाली, सरसकट जमिनी वाहून गेल्या, साहेबांनी यावर्षी जाहीर केलं की आम्ही या वर्षीची दिवाळी सरनाईक कुटुंबीय तसेच शिवसेना परिवार हे त्या पूरग्रस्ताच्या सोबत साजरी करतील. ही खरं खरोखर अभिमानाची गोष्ट आहे. असे खूप हातावर हाताच्या बोटावर मोजण्यासारखे नेते असतात जे खरोखर प्रॅक्टिकली काम करतात. असा प्रॅक्टिकली काम करणारा नेता आमचा आहे, हा या गोष्टीचा आम्हाला अभिमान आहे, गर्व आहे. मग तो आता एक एकतीस तारखेला या पंधरा दिवसानंतर आज एकतीस ऑक्टोबरला सर्वात मोठं वारकरी भवन या प्रभाग क्रमांक चौदा मध्ये त्याचं लोकार्पण होतंय. त्याच्यानंतर या महाराष्ट्रामध्ये म्हणा किंवा आपल्या पूर्ण महाराष्ट्रात म्हणा पासष्ट फुटी मूर्ती प्रभाग क्रमांक चौदा मध्ये, येस येस प्रभाग क्रमांक चौदा मध्ये साहेबांचं खरोखरच विशेष प्रेम आहे.
पण प्रभाग चौदा मध्ये कुठेतरी असं वाटतं की सरनाईकांचं विशेष प्रेम.
आणि हा प्रभाग हा गेल्या कित्येक वर्षापासून मागास होता, याच्याकडे मोठ्या आमदार खासदारांचं सर्वांचं दुर्लक्ष होतं. पण गेल्या अडीच तीन चार वर्षाच्या काळा काळामध्ये जेव्हापासून शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले तेव्हापासून संपूर्ण विकासाची गंगा ही मीरा भाईंदर एका बाजूला व प्रभाग क्रमांक चौदा एका बाजूला या हिशोबाने साहेबांनी विकास करून दाखवला.
काय सांगाल, प्रताप सरनाईकांच्या मार्फत महाराष्ट्रातल्या सणासुदी शिवसेना घराघरापर्यंत पोहोचते विविध कार्यक्रमाच्या मार्फत, आपण काय सांगाल?
खऱ्या अर्थाने हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांनी आम्हाला शिवसैनिकांना शिकवण दिलेली आहे की ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण. अगदी तंतोतंत ते गिरवत आमचे आदरणीय मंत्री महोदय नामदार प्रताप सरनाईक साहेब त्या त्याच पायंड्याने आजपर्यंत काम करत आलेले आहेत. मग ज्या झाडाला फळं येतात त्याला लोक दगड मारतात. सरनाईक साहेबांचं कार्य मोठं आहे. मग हे चिरीमिरी लोक काहीतरी हिंदी भाषा त्यांचे त्याचे वाद वाढतात, पण हत्ती जेव्हा चालतो तेव्हा कुत्रे कसे भुंकतात त्याच्याकडे हत्ती कधी लक्ष देत नाही, त्या पद्धतीने आहे. राहिली दुसरी गोष्ट त्यांच्या कार्याचा, आज महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये सगळ्यात एक नंबरचं काम सरनाईक साहेबांचं चालू आहे. आजपर्यंत कुठलाही परिवहन मंत्री कुठल्याही डेपोमध्ये गेलेला नाही, डेपोची पाहणी केलेली नाही, एवन डेपोचे सुलभ शौचालय सुद्धा साहेबांनी चेक केलेलं आहे. एवढ्या छोट्या छोट्या गोष्टीपर्यंत काम करणारा एकमेव नेता आहे शिवसेनेचा प्रताप सरनाईक साहेब. बाकी हे तर चालूच असतंय, बारा महिने चोवीस तास वाटप चालूच असतंय. असा वाटप कुठल्याही विभागात कुठल्या मतदारसंघात तुम्हाला दिसणार नाही. आज पाच दिवस झाले आम्ही आमच्या प्रभाग चौदा मध्ये वह्या वाटप करतोय. घराघरात वही गेली, विद्यार्थी विद्यार्थ्याला वह्या पोचलेल्या आहेत. उद्यापासून शिधा वाटप चालू होतोय. म्हणजे गोरगरीब साहेबांनी गरिबी बघितलेली आहे, गरिबाचं दुःख बघितलेलं आहे आणि म्हणून साहेब आजच्या तारखेला जास्तीत जास्त तर गरिबांना जे काय देता येईल तेवढं ते देत राहिलेले आहेत आणि खुल्ला हात सोडून वाटप करत राहिलेले आहेत आणि अशा पद्धतीने यापुढे ते वाटप करत राहतील असा आमच्या मनाला विश्वास आहे.
काम करतोय, काय सांगशील?
अ, सर्वात आधी तर आपल्या परिवर महाराष्ट्र राज्याच्या परिवहन मंत्री आणि धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री आणि मीरा भाईंदरचे सुप्रसिद्ध आमदार, ज्यांनी विकासाचा धडाका लावलेला असे सर्वांचे लाडके मान्य श्री आमदार प्रताप सरनाईक साहेबांच्या माध्यमातून हा उपक्रम राबवण्यात आला. आणि जसं बाळासाहेब ठाकरेंचं जे धोरण होतं की वीस टक्के राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारण, त्याच्यावर आम्ही पूर्ण शिवसेनेची टीम आहे जी मीरा भाईंदरची, ती खरी उतरते. आणि खऱ्या अर्थाने बघायला गेलं तर हे वयाचा जो उपक्रम आहे, जो सरनाईक साहेबांनी अ, विचारात आणलेला आहे, तो उपक्रम खरंच खूप आनंदाचा आणि खूप चांगला उपक्रम आहे, ज्याच्यानी अ, गरजू विद्यार्थ्यांचा अ, गरजा पूर्ण होतात. कारण की हे उपक्रम विचार करायला सरनाईक साहेबांकडे विजन आणि दूर दूर- दूरदृष्टी आहे. कारण की जर एक व्यक्ती मीरा भाईंदरचं दोन हजार सातचं मीरा भाईंदर बघितल्यानंतर आणि दोन हजार पंचवीसला मीरा भाईंदर बघितलं तर जमीन आसमानचा फरक आहे. पूर्ण मीरा कायापलट केलाय. जर जे स्वप्न बघितलंय ते मीरा भाईंदरकरांचं ते आज सत्यात उतरवलंय, ते फक्त आणि फक्त आपले सर्वांचे लाडके आणि आमदार मीरा भाईंदरचे जे प- प्रताप सरनाईक साहेब आहे. आणि पुन्हा एकदा तुमच्या माध्यमातून सरनाईक साहेबांचे मी मनापासून धन्यवाद बोलतो की साहेब, तुम्ही हे उपक्रम असेच आणत राहा. आणि आमच्या वरिष्ठ बॉडी आहे तिथे जे आपले विधानसभा प्रमुख डॅशिंग आपले सचिन मांजरेकर सर आहेत, तेही सा- सातत्याने याच्यात विकासामुळे जे काही आपण कार्य करतो त्याचा पाठपुरावा करत असते. सर, तुम्हाला देखील धन्यवाद. तुम्ही असंच आमच्यावर आशीर्वाद ठेवा आणि असंच आमच्या पूर्ण प्रभाग चौदावर प्रेम द्या की आम्ही हे कार्य आणि हे सर्व करत राहू.